नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आपली आजची रेसिपी आहे खमंग रुचकर आणि चमचमीत असं वांग्याचं भरीत. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत. तर मी वांगी जास्त मोठी किंवा जास्त छोटी घेतलेली नाहीत, तर मीडियम साईजची मी वांगी इथं घेतलेली आहेत. आता आपल्याला वांग्यांचे सर्व देठ काढून टाकायचे आहेत आणि जे छोटे काटे असतात ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचे आहेत. तर मी इथं सर्व वांग्यांचे देठ काढून घेतलेले आहेत आणि जे काटे होते ते सुद्धा काढून टाकलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये फक्त एक चमचा तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये सर्व वांगी टाकून घ्यायची आणि गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला एक मिनिटभर वांगी छान तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. एक मिनिटभरानंतर त्याला छान असे लाल लाल डाग आल्यासारखे होतात वांग्यांना. त्यानंतर आता आपल्याला गॅसचा फ्लेम एकदम कमी करायचा आहे आणि पाच ते सहा मिनिट वांगी आपल्याला वाफवून घ्यायची आहेत. वांगी तिकडं छान मऊ होतील तोपर्यंत आपण इकडं फोडणीची तयारी करून घेऊया. तर मी एक मोठ्या आकाराचा कांदा जाडसर कट करून घेतला आहे आणि अर्धी गड्डी कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. इकडं दोन ते तीन मिनिटांनंतर मी कढईचं झाकण काढलेलं आहे आणि वांगी थोडीशी आलटून पलटून घ्यायची, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा छान वांगी मऊ होतील. दोन ते तीन मिनिटांनी वांगी चेक करायची आणि परतून घ्यायची, म्हणजे वांगी दोन्ही साईडनी एकसारखी मऊ होतात. थोडंसं आलटून पलटून घेतलं की परत आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून परत एक दोन ते तीन मिनिट वांगी आपल्याला वाफवून घ्यायची आहेत, म्हणजे अगदी छान मऊ होतील. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढूया. तर तुम्ही इथं बघू शकता वांगी बघितल्यानंतरच लक्षात येत आहेत की अगदी छान मऊ झालेले आहेत वांगी दोन्ही साईडनी सुद्धा, कारण आपण सुरुवातीला एकदा आलटून पलटून टाकलेली होती वांगी. तर वांगी गार होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे लवकर गार होतील. त्यानंतर आता आपल्याला त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण जो कांदा चिरून घेतलेला होता तो टाकून घेऊया. कांदा टाकून जास्त परतायचा नाही, थोडासा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. थोडासा परतून झाला की त्यामध्ये टाकायची हिरवी मिरची. तर मी तर चार हिरवी मिरची जाडसर अशी ठेचून घेतलेली आहे. हिरवी मिरची टाकून थोडंसं परतून घ्यायचं. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही यामध्ये लाल तिखटसुद्धा टाकू शकता. आता थोडंसं परतून झाल्यानंतर यामध्ये टाकूया चिरलेली कांद्याची पात. तर मी तर अर्धी गड्डी कांद्याची पात स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतली आहे. कांद्याची पात टाकल्यामुळं खूप छान होतं चवीला भरीत. जर कांद्याची पात तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये कांद्याचं प्रमाण जास्त घ्या, म्हणजे एकच्या ऐवजी तुम्ही दोन ते तीन कांदे घ्या, यामुळं खूप छान टेस्ट येते भरीतला.
तर इथं झाकण लावून आपल्याला दोन मिनिट कांद्याची पात त्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत इकडं वांगीसुद्धा गार झालेली आहेत. आता आपण वांगी फोडून घेऊया. यामध्ये कीड वगैरे आहे का किंवा वांगी खराब आहेत का ते बघूया. वांगी पूर्ण गार झालेली आहेत, त्यामुळे हाताला चटके बसणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्याला वांगी सर्व फोडून बघायची आहेत. जर तुम्हाला सुरुवातीला वांगे उकडत असतानाच जर चिरून टाकायचे असतील वांगे तर तुम्ही याच्या मोठ्या मोठ्या फोडी करूनसुद्धा टाकू शकता. तर मी इथं सर्व वांगी अशा पद्धतीने फोडून घेतलेली आहेत. आता आपण इकडे झाकण काढूया कढईचं. तर दोन मिनिटानंतर कांद्याची पातसुद्धा अगदी व्यवस्थित यामध्ये शिजली आहे, छान मऊ झालेली आहे कांद्याची पात. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे. हळद टाकून थोडंसं परतून घ्यायचं. अगदी झटपट हे bharit तयार होतं, चवीला खूप छान लागतं. ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत एकदम छान लागतं. आता परतून झाल्यानंतर यामध्ये आपण सर्व वांगे टाकून घेऊया. वांगे टाकून हलक्या हाताने यामध्ये मिक्स करून घ्यायचे. अगदी वांग्याला एकदम बारीक करायचं नाही टाकताना, मोठे मोठेच वांगे ठेवायचे. तर चमच्याने यामध्ये मी व्यवस्थित अशी वांगी मिक्स करून घेतली आहे. बघा दिसायला सुद्धा अगदी छान दिसत आहे bharit, एकदम रुचकर लागतं. तर परतून झाल्यानंतर आता यामध्ये दोन चमचे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकला आहे. सोबतच चवीनुसार मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. आता हे परत एकदा आपल्याला यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागतं bharit, एकदम रुचकर लागतं. बाजरीची भाकरीसोबत तर एकदम भन्नाट लागतं. एकदा ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल. तर इथं मी व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून फक्त एक मिनिटभर याची वाफ काढायची मीडियम गॅसवरती. तर बघा एक मिनिटानंतर आपलं रुचकर, चमचमीत आणि झणझणीत असं वांग्याचं bharit तयार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.